खेटत राहायचं बघा. मस्त वाईट वाटतंय, मस्त डोळगच भरतेत, मस्त आत आतड्याला आपल्या पीळ पडतो, आपल्या संगच देव असं का करतो वाटतो. पण आपली पण काय तर परीक्षा चालू असेल असं म्हणायचं की ह्यातनं बाबा आपल्याला बाहेर पडायचं आहे आता. पण अशी काही वेळ माझ्यावर येणार नाही, कारण की देव आपल्या संग आहे. खऱ्याच्या संग कायम देव असतो. हा, खऱ्या जे राहतं का नाही त्याला त्रास मात्र लय असतो, ही मात्र अनुभवलंय मी, लय अनुभवलंय. आणि माझी स्वामी आई मला कुठंच काय काय बहिणीनं झालं बघा तयार आपलं सगळं. सगळं काय तयार झालं ना, नाहीतर माणसाला तुम्ही सगळं तयार झालं. तर आता चालली बघा पाला आणायला, ह्याच्यावर टाकायला. ह्याच्यावरनं पण अजून टाकायचं आहे. एक म्हणजे एकतर्फी झालंय, अजून ह्याच्यावरनं वरनं टाकायचं आणि मग पाला यायचा. लय कुठं नाही ह्याचा पण काय सुखाचं नाही, त्यात ज्योती करू लागत नाही हो काय.
कसं करू लागत नाही मग मग उगाच झाले का ही तयार? होय, आता काय नुसतं पालच राहिले ते की वरण टाकून घेतलं म्हणजे.
करू लागित ज्योतीनं
बघा ह्या बघा मित्रांनो, हे तरी बरंचच केलं या, फक्त आता ह्याच्यावरती
बरंच केलं ना, लय करायचं आहे अजून.
हाय की त्यातनं पण तरी मेन बांधणी झाली गे.
मेन बांधणी म्हणजे अगं अजून ह्याच्यावरनं आडवं टाकायचं, हे उभं झालं ह्याच्यावरनं आडवं टाकायचं आहे. मग परत त्याच्यावरती झाडांचे हे आणायचं, थापट तोडून आणायचं लांबत लांबत.
नारळाचं लय भारी होते मग.
मग आपल्यात हायतं की पण एवढं पुरायचं नाही तर नारळ ग. मस्त हायतं नारळ दोन हायतं आपलं एक सोडून खालचं दोन तीन हाणलं तरी पण जमतंय बघू मग.
कुठं आता दोन हा हाय तो दोडा हाय तो ना.
तरी पण कसं आहे केल्याशिवाय पण येत नाही ग, करायचं बघायचं. तर चालली बघा मित्रांनो आता पाला आणायला. तुम्हाला सांगीन सांगीन म्हणलं, ह्याच्यात माझा कालचा येळ गेला या आणि सकाळ धरणं पण हीच करत होती. आज काय पोरं नाही ती, पोरं असली मी जरा मदत करू लागते ती, लेकरं गेली शाळेला, सगळी कामं झाली नाही ती, अजून निम्म काम घरातलं तसंच आहे. धुणं आहे, भांडी आहे, सगळा राडा उठला या. पण आजी म्हणलं जास्त ऊन पडायच्या आधी जाऊन शिना आणावं. ज्योतीला म्हणलं इथं ध्यान ठेवू म्हशीला, ही म्हैस जरा येईल या म्हणून तिला ध्यान ठेवू म्हणलं.
बघा आता तुम्हाला दाखवत तरी हो का, ती येली म्हैस.
येली ती बघा म्हैस, आताच येली आपली म्हैस.
आणि ती साईडला एक बा छोटंसं पिलू बसलंय, ती बसल्यामुळे जरा दिसत नाही ती हाय बघा.
हा हाय बघा, चालली मित्रांनो पाला आणायला. चला आता कशी आणती उन्हाच्या राटात पेंड्या कशी बांधती कसं नाही बघा. लय कुठाना मग जेव्हा म्हणलं जेवत नाही तर, बोलतलं तर बोलत नाही तर. घरात हसून खेळून असल्यावर माणसाला काय टेन्शन येत नाही. पण हे असं म्हणल्यावर पोटात अनेक विचार येतात, काल होतं. कामानं मरत नाही माणूस, कितीही काम असू द्या, काम काय आपल्या आधीचं नाही. थोडा आपल्या शरीराला त्रास होईल, ह्याच्या पलीकडे काय होत नाही. पण आपल्या संग जर कोण बोलत नसेल, आपण बोलायचं आणि त्यांनी आपल्या संग बोलायचं नाही म्हणल्यावर ते बरोबर वाटत नाही. सगळे हसून खेळून आहे ती, वाटतं की आपल्या पण घरात हसून खेळून असावं.
कशामुळं झालं, का झालं मला माहिती नाही. त्यांना एकच कारण लागतंय की मी काय काम करत नाही, पण मी जीवाच्या वरलोड काम करते. मी बसत नाही, मला होईल तेवढं मी काम करते. त्यांना माझी किंमत कवाच कळली नाही, खरंच कवा कळली नाही. आई बापाला सांगितलं तर पण काय सरत नाही. आणि खरं बरं का, आपलं दुःख सांगायचंच नाही कुणाला. काय एक ना एक दिवशी येत असतो, त्याची वाट फक्त बघायची, वेळेची वाट बघायची. वेळ का नाही, वेळ हा ही सगळं सांगते, सगळं दाखवून देते. वेळ लय महत्वाची आहे आयुष्यात माणसाच्या. माणसाला कळत नाही, माणूस पळतं धरपडतं, ही माझं ही तुझं म्हणतं, पण ज्यावेळेस त्याच्यावर वेळ येते त्यावेळेस त्याला एकट्यालाच उभं राहावं लागतं. लय ह्यानी बोललं मला, मला पण वाईट वाटतं. एक एक दिवशी तर जेवतं ताट सुद्धा ह्यानी घेतलं असेल, ती पण जाऊ द्या, ती पण मी डोक्यात ठेवलं नाही, काढून टाकलं. असू दे आपलंच येते म्हणून. घरातनं जा, थांबू नको, इथं तुझं काय नाही, म्हणजे असं बोलते. तर मग मला वाटतं मी एवढं काम करते, मी एवढं लेकरांचं सगळं बघते, मी माहेरला एक रात जात नाही, मी एवढं सगळं करून शिना ह्यानी असं पिऊन येऊन लोकांचं ऐकून घरात धिंगाणं का करतात, ह्याचं वाईट वाटतं. एकतर आपली परिस्थिती अशी आहे, किती सांगण्याचा मी प्रयत्न करते त्यांना चांगलं, मी नमतं घ्यायचं बघते तिथं ती जास्त असं हे करतात. तर मित्रांनो मी एकटी आहे, कुत्रं बघा आता घरनं आले. हो, कोण नसलं तर माझा वाघ संघ असतो बघा. रम्या ऐ आले हो का, पळतच आले. घरी दिसली नसेल त्याला. मुक्या प्राण्याला सुद्धा लय ज्ञान असतं बरं का. आपण म्हणतो जित्राबाला मुक्या प्राण्याला काय कळत नाही, पण त्यांना लय ज्ञान असतं. डोळ्याकडे बघून माणसाच्या ओळखते ती. फडफडलं बघा, सत्य आहे. डोळ्याकडे बघून शिना ओळखते ती. आपल्याला बोला येत असून आपला एक अर्ध्या टायमिंगला काय उपयोग नसतोय. स्वामी माझा लय चांगला आहे. कुठं पण रानात बांधते आता एक तास दोन तास झोपुटा देते ह्याला, बांधते कना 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 बांधून शिना मग दाव्यानं आधी फडक्यानं बांधते, मग परत दाव्यानं बांधते, मग जाईल तेवढं टुकरीवर नेते.
पोरं तर म्हणली होती, मम्मी आजचे दिवस राहून ती काय करू नको, जाऊ नको, उद्या सकाळ सकाळ जाऊन आणू. पण सकाळच्या पण धाराधुरा असते, त्या शान घाण असतंय, जत्राबांची वैरण काळी असते या. परत पोरं दुधाला जाते ती, पोरं शाळेला जाते ती, म्हणून अजून मला स्वयंपाक करावं लागतंय. मग त्यातच बघा 9 9:30 वाजून जाते ते. मग नेमकं 10 वाजल्यापासून ऊन पडतंयच की. त्यांना म्हणलं होतं मी जात नाही, जावा म्हणलं होतं शाळेला. मग खरंच मग म्हणला होता उद्या सकाळ आणू किंवा संध्याकाळी आणू. आता आल्यावर अजून मला काय तर म्हणतील बघा, तुला जाऊ नको म्हणलं तरी तू एकटी गेली. उद्या काय त्रास व्हायचा ते आहे का ना, खेटत राहायचं बघा. मस्त वाईट वाटतंय, मस्त डोळगच भरत्यात, मस्त आत आतड्याला आपल्या पीळ पडतो, आपल्या संगच देव असं का करतो वाटतो. पण आपली पण काय तर परीक्षा चालू असेल असं म्हणायचं की ह्यातनं बाबा आपल्याला बाहेर पडायचं आहे. आता खाचायचं नाही, वाईट जरी वाटलं तरी थांबायचं नाही, काम करत राहायचं. होतंय तोपर्यंत काम करत राहायचं. म्हणायचं नाही की बाबा माझं हे दुखतंय, माझं ती दुखतंय, मला ही त्रास आहे, मला ती त्रास आहे. ज्यावेळेस खरंच आपल्याला होईना, उठाईना, बसाईना, त्यावेळी मग म्हणायचं बाबा माझ्याच्यानं आता काय होत नाही. पण अशी काही वेळ माझ्यावर येणार नाही, कारण की देव आपल्या संग आहे. खऱ्याच्या संग कायम देव असतो. हा, खऱ्या जी राहतं का नाही त्याला त्रास मात्र लय असतो. ही मात्र अनुभवलंय मी, लय अनुभवलंय, लय म्हणजे लय अनुभवलंय. आणि माझ्या संग देव आहे ही सुद्धा मी अनुभवलंय. आणि माझी स्वामी आई मला कुठंच काहीच कमी पडू देणार नाही. आज जरी वाईट दिवस असलं तर एक ना एक दिवस चांगला दिवस आणणार. ही विश्वास माझा अतूट म्हणजे अतूट आहे. माझ्या स्वतःवर विश्वास नाही एवढा विश्वास आहे. मित्रांनो, एक मात्र बघा मला म्हणायचं आहे, कुणाची कशीही परिस्थिती असू द्या, कुणाच्या परिस्थितीवर हसून माणसानं, कुणाला कमी लिखून की बाबा ती आपल्या पटीत माणसं नाही ती ती त्यांच्या संग बोलून या असं तर कधी म्हणू नये. काय पैशानं मोठा असतंय माणूस, बंगल्यानं, गाडीनं, घरादारानं, पैशा अडक्यानं माणूस मोठा होतोय, मी ते म्हणत नाही. पण पैशाच्या धुंदी पुढं आपली माणुसकी विसरून माणसानं, माणुसकी जपावं माणसानं. मला ही म्हणायचं, कितीही पैसा येऊ द्या, आपली माणुसकी मात्र जपावं माणसानं. तानेल्याची ताण, भुकेल्याची भूक जाणावं, कुचका घालून पाडून माणसानं बोलून. आता बरं वाटतंय, पण पुढं जसं जसं तुम्ही पुढं जाचाल ना तसं तसं ते बघायला भेटतं तुम्हाला. ज्यावेळेस स्वतः संग ती घटना घडते त्या स्वतःवर वेळ येते तेव्हा मग माणूस म्हणतो आज माझ्यावर वेळ आली. आणि ज्यावेळेस ती दुसऱ्यावर वेळ असते त्यावेळेस तुम्ही त्यांना बोलता, त्यांच्यावर हसता, त्यावेळेस तुम्हाला मजा वाटते. आणि ज्यावेळेस स्वतःवर वेळ येते त्यावेळेस मग तुम्हाला वाईट वाटतं. मग मन एकसारखंच आहे सगळ्याचं, वेगवेगळं नाही, सगळ्याच्याच मनाला लागतं. तुमच्या मनाला लागल्यावर तुम्हाला वाईट वाटतं, तसं दुसऱ्याला पण मन आहे ना. मग असं दुसऱ्याकडं वाईट आशीर्वाद घेण्यापेक्षा चांगला आशीर्वाद घ्या की चांगलं होतंय. लेकरा बाळांना आपल्या चांगला आशीर्वाद, लोकांना वाईट बोलून शिना आत्मद्वा देतो त्याचा. त्यानं जरी नाही आशीर्वाद दिला तर आत्मा तळतळाट देतो की तुझं बाबा कवा सुद्धा चांगलं होणार नाही, तो माझं एवढं हाल केलं. तर माणसानं तळतळाट दिलेला लागणार नाही, पण आत्म्यानं तळतळाट दिलेला लय बेकार लागतो. ती 7 जन्म सुद्धा फिटत नाही ती तळतळाट. जोपर्यंत त्याचा भोग संपत नाही ना तोपर्यंत त्याला भोगावंच लागणार आहे. म्हणून आपलं कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणाचं आपल्याला लुबाडायचं नाही, कुणाचा आखरीत खायचं नाही. आपण जसं प्रामाणिक आहे तसंच राहायचं. आज लोकांचा आपण 1 रुपया घेऊ द्या, आपलं तिथं 10 रुपये 100% जाणार आहेत. त्यामुळं कुणाच्या मिंद्यात पण आपण राहायचं नाही आणि कुणाचं पैसे पण घ्यायचं नाही.